नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आलो होतो डायरेक्ट सकाळ सकाळी शेतामध्ये, बी लागलोय कामाला. बघा फुल कामावर जोर आहे डायरेक्ट. आता रोपा बिपाला आहे ना, औषध मारायचं काम चालू आहे. आता तुम्ही म्हणशाल भाऊ तो भाऊ तर काम करतोय आणि तू काय करतोय? मी काय नाही, मी इथं मस्त चिल मारितोय मस्त पैकी सावलीमध्ये. हा आपलं काम असंच आहे, काम चुकारपणा. भाई काय काय नियोजन आहे?
काय तर नस मारायचा.
कुठं मारायचं आहे?
तोंडावर.
मित्रांनो तुम्हाला आहे ना विहिरीतलं पाणी दाखवतो. वाव, दिसतंय का? दिसतंय. पंप भरून चालू केलाय. या बघा ऑन ड्युटी. मला माहिती का रे, आता लय जणांना माहित नसेल हे झाड कशाचं आहे. हे झाड आहे ना, कमेंट करून सांगा मला कशाचं आहे. कोणालाच माहित नसणार आहे पार. इन कठिनाइयों से हमें अभी गुजरना होगा. ओके, पुन्हा एकदा लोड झालेला आहे पंप. आता मी किटली विटली घेऊन जातो. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन पार्टमध्ये. दाव घेऊन निघालो डायरेक्ट. आपले डांबीम काठी चालू आहे आपल्या ना तांबड्याच्या वावरात. हे शेत आहे ना पडीत नाही, याच्यात ते ना कांदे करायचे, पण गवत बघा तुम्ही, मकार गावात आहे. आणि आपलं काम आहे ना तेव्हा तिथे दोन लिंबाच्या खोडांच्या मध्ये. बाई चिटका तर आहेच आहे लय, पण एवढ्या गचपणात आपल्याला डाम कस काय काढता येतील? मला तर काय शक्य नाही भाऊ.
याच्यात तर मला एक डाम दिसेना. आता काही जण पास असतील का त्यांना डाम म्हणजेच माहित नसेल. आता आहे ते आहे. आता यात काय काटेचे आपल्याला डाम लागत आहे ते कसे माहिती का? किती जाड रे? हा देवा सेम असं तेवढं ते त्या मापाचं आहे ना, ते पाहिजे नाही पण ते नाहीच आहे. तर बाई इकडं तडातड तुडू राहिला गांधारे.
मिशन अबोल्ट. इथं काय आपल्याला डाम भेटलेलं नाही. आता आपण इथून थेट चाललोय घरी. घरी सापडणार, घरी जर नाही सापडले तर मग विषय होणार, मग आपल्याला विकतच आणावं लागतील, दुसरा काही विषय ऑप्शनच नाही आपल्याकडं. आणि हे बघा बरं मका कसं काय आपल्या तात्यांची. अय भाई अशा याच्यात मला काय गाडी वळवता नाही यायची भाऊ, हे वळवायचं इम्पॉसिबल आहे माझ्यासाठी. नाही भाऊ, मी गाडीचा कार्यक्रम करीन आणि माय घेईन कार्यक्रम करून. आता मा कार्यक्रम झालो, यांनी व्हिडिओ कसं काय बघणार, कोणता ब्लॉग बघणार, बरोबर आहे की नाही?
नाही, निघा निघा काढा.
वळव पटकन. घेतलं दाव. आपल्या आहे ना वड्याला पूर आला होता. काय म्हणतो भाऊ?
आज
ए म्हणणं, हा पूर आला होता म्हणणं.
बरं आला तो पूर आला.
हा, तर त्या मागं आपल्या वाड्याला पूर आला होता, त्याच्यात आहे ना काहीच नाही झालं, काही नुकसान नुकसान नाही झाली, काय घाबरू नका. आजी काय करू राहिली तू?
सरपण काढीतून काय करते?
सरपंच.
सरपण नाही राहिला.
सरपंच आला.
आणि पाणी तापायला.
उद्या, हा उद्या राहीन लाईट ओली. आज कुठं पाऊस आलाय? उद्या लाईट राहीन, नको काढू. ऊ हु हु, हाय का नाही वाटत मला, सगळे पोकळा वाटत, विकतच घ्यावं लागतील. Mission again abort.